भैया शेठ, काय मग चालल्या साफसफाई. अरे गोठा कसा दिसतोय आता? हा चक्क गोठा दिसतोय, म्हणजे स्वच्छता राहते चांगली. तर इथं कोबा करून घेतलाय आणि फेऱ्याला जायचं आहे खरं. आधी भैयान मी जाणार आहे गाडीवर. दोन्ही पण फाटी बघ्या, नेल्याची पण बघ्या, ती वाटेवर आहे का ती पण बघ्या, मग घेऊन जाऊया. ह्यात पटा नको हा.
होय, कामाला जावं जावं नाही.
मग नसलं तर लगेच रायबाला घेऊन तिकडं रोटाच्या ह्याच्यात व्यायाम देऊन येऊया हा.
ओके हो.
आणि काय लाडू कवा आला का आज कमी आले द्या, एकादशी लाडू येऊ दे. लाडू लाडू का लाडी काय इथे पण असतो खरं, काय पण येऊ दे जन्माला. काय म्हणते माहिती आहे का, एकादश आहे आज. जर लक्ष्मी येली तर पाडा झाला तर विठ्ठल, पाडी झाली तर रुक्मिणी, म्हणजे असा विषय आहे. खरं लक्ष्मीचं काय आम्हाला गणितच कळणार. त्या मालकानं नक्की कुठली तारीख सांगितली त्यासनी पण तारीख माहीत नाही. तर दररोज वाटते आता बाळ हलतोय पोटात तिच्या. भैया शेट सकाळी म्हणत होतं बाळ हलतोय पोटात. तर रायबा शेट कुठे गेलं आपलं? रायबा शेट गेली तर आता बाहेर एका दाव्या वाचतो कायम, म्हणजे असा जरा गोठा जरा मोकळा असला की एका दाव्यावर बांधतो त्याला मी. तर करामत त्यानं बघा काय केलं, जरा लाड करायला गेलो म्हणलं बाहेर बांध्या, तर असला रायबा आहे. हे थांब की मी टिक्या थांब जरा. लय दिवसांनी मिंकी तोंडात आली, कारण की आपली मिंकी एक होती अशीच गाडीखाली गावली तेव्हा श्रीशा लय रडलेली. आता म्हटलं ह्यो पण बाबा कुठे गेला की झालं कल्याणच. तर बघा ह्यानं करामती बघा काय केल्या. हे बघा पाक नेटची वाट लावली. होय बाबा, अशी मस्ती करायला लागला आता. ॲग्रेसिव्ह झालाय लय बाय शेठ.
आता सकट नाही आता.
होय बाय शेठ, लय ॲग्रेसिव्ह झालाय बरं का. ॲग्रेसिव्ह झालाय, तुला मारत नाही ना?
ना बरं. ही करूया की.
माझ्या अंगावर इथं या रायबा.
टिक्यात बरं या का हाय असंच ठेवूया. होय दादा, टिक्यात बरं या काय?
हा ठीक आहे बरं, मग घेऊ तिला.
काय नाही, तिकडे बारकाय.
आता बसेल की त्या ठिकाणी आणले आपण. तर हे खाद्य जरा मिक्स केलं, थोडंच होतं खाद्य, त्यात गुळ पावडर आणि सोडा मीठ टाकला. तर ह्यासनी ठेवलेलं नाही साहेबासनी, कारण की दोन दुसरे एक तर फेरा नाही दुसरं तर चालवायचं आहे, कारण की साहेबांच्या नक्याला लागलेलं ही आपलं नक्या करताना दिवाळी लागलेलं म्हणून थांबवलेला. आता काय चकडीला चालवणार नाही, जरा चिखलात नेतो चालवाय. इकडे बा बाजी बघतोय बाजी. काय हे काय काय काय?
हा बोल की माम्या. हा.
फाटी चालू आहे का बघितली पाहिजे आधी जाऊन. होय की, पण फाटी चांगली आहे का बघितली पाहिजे का नाही?
होय.
चिक्कूल आहे रे दादा, बोळा कुठे गेला होता? हे ह्याचा कमी टाका का ते?
ते मीटर काय दे दीपक, मध्य भरायचं चाललंय. आर्मी मॅन आले. काय म्हणतोय भुईमुग?
चांगलं बुद्धी चालू भुईमुग आलाय चांगला.
चांगला आलाय भुईमुगला, काही नाही दिसतो की.
आता ते रोगर ते मारणार आहे कीटकनाशक ते.
मार मार, पोरं झेंडू करणार आहे जे भुईमुगाकडं. भुईमुगच्या बरोबर साईडला रोप लावणार आहे चिटकून.
भांगला लागणार. काय ना झेंडू लावणार म्हटलं.
<laughs>
आमच्या झेंडूला काय नाही चालत काय टेन्शन.
त्यांचा विषय नाही.
झेंडूच्या जेवढं पुडक्यात येईल तेवढं तण काढायचं. <laughs>
बघ पाव ते.
ए ऊन पडल्यावर कसं दिसतंय क्वालिटीच.
जाऊ का हौशी मारा जायचं आहे काल काल जरा फोडून काय घेतो चाला.
नाही.
चला की फेर फेर नाही, फाटी बघून निघालो, फाटी बघा निघालो येत आहे का?
शेट जाऊन काम लय आहे, ती सीझन चालू आहे. काय सांगायचं,
बर राकेश,
मुलगा फोन घालून झालाय, काय सांगायचं. कुठं बघायला निघाला?
नाही.
नेरले ना कालच्या पावसानं काय
माशाचा व्यवसाय बंदच केलास काय?
बुधवारपासून चालू करायचं.
कर कर.
त्यावर ही सगळी कामं उरकून घेतो. बस आता या औषध
ते काय झालं, वासरू आणणार होता
बघायचं चाललंय.
बघाय, म्हणजे ते सासरं स्वतः घेऊन परत तुला देणार आहे काय?
मी नाही घेणार इथं कोणाला तर देणार सांभाळ. मी नाही.
तू पण नाही सांभाळणार, मग तो कोण घेतोय सांभाळ? हरागली तू इथे एवढ्यात.
काय हाय काय वाटे का आहे.
हा हे तू दुसऱ्या गावचं नाव घे की, का म्हटलं इथं शेंद्यात म्हणतोस.
घ्यायच्या वस्तू चालल्या बघायला.
आला डॉन, डॉन झोप काढून बाहेर.
भैया हा
ए, का बसल्या बसले
35-40 हजारापर्यंत आपली घ्यायची.
दादा पाच फाडेल नेट वाटला होईल चांगलं नेट आहे तिथं.
बघ की लागा.
तिकडं बांधा केला.
दीपक नेणार बाहेर ने की हो इथं बांध की.
नाही काय करतो
येसनला धरायचं काय, काय करत नाही रे.
का वारका झालं येईल काही अजून आदत आहे. दात नाही लावलेला.
लावल की एवढ्यात काय त्याला कशाला रेटला लावायचं? आपलं टार्गेट आहे भैया, मग ते नाही ते एवढं होणार तर आपण करणार.
करायचं तर का?
तो शिव शिव त्याच्यावर पळाल्याला गुळवाडी राहिलं दुसरा आहे बघितलं असतंच का नाही?
नाही ते जरा ही वड हातात.
आपण आयला काय
एक काम कर, थांबा, ठेव दादा.
थांब थांब थांब, मारायला का मग तिथं आलो होतो सांग. हा.
ए यात तो दादा एवढं.
नेटची वाट लावतीस.
काय तुझे.
वासने येणार मैदानात एकटा हो असा चल.
तसा मी नेईन की तुम्ही म्हणताय, मला वाटलं दायो म्हणताय काय. दायो काय नाही, दायो नील वडत.
तिकडे जाऊ दे मोकळ्या ह्याच्यात. जाऊ का भैया?
तर आपण जिथं बैल चालवतो म्हणजे इथनं चालवत नेतो काळामाडी रोड, इकडं नेरलं फाटे, म्हणजे इथनं काळामाडीनं जायचं नेरल्यात नेरलं फाटे. तर आम्ही निघालो बघायला. इथं आधी फाटी बघणार मग ठरवणार आणायची का नाही, नाहीतर मग रायबाला तिकडं चालवायचा आहे. चला तर बघूया.
आता ऊन पडलंय वाटतंय एक नंबर. मग अशी बैल आपली बाहेर बांधली की आला पाऊस. रायबाला 2-3 वेळा सकाळपासून आत बाहेर आत बाहेर गेलो. भाजीला पण काढायचा होता, ते <laughs> माहित नाही.
आपल्याला पावसाळा कसं थांबत नाही, भिजतो जातोय.
मला कसला पाऊस पडला रे बाबा. गावलो मी काशीगाव भैया होते ना ना नाही दादा दादा आहे मी पावसात का म्हटलं जरा. लाटते चालले ते बघा अशा सगळीकडं. आता आला बघा या लागली शिरफाटा. चला फाटी बघूया आणि मग डायरेक्ट फाटी जाऊया आपण, तिथे व्हिडिओ करतो. शेड का कसं चालू. तर जवळ आलोय आपण, फाटीच्या जवळ आलोय आणि कसं गार लागतंय. पाऊस चालू आहे, वातावरण एक नंबर आहे, हिरवं गार दिसतंय बघा डोंगर. चला आता बघूया फाटी. इथनं आत रस्ता आहे. गाड्या तर गेलेल्या दिसते त्या. हा ट्रॅक्टरच आहे वाटतं पण. हा का हा हा तेच ट्रॅक्टर.
राहणार.
आपल्याला रिस्क काय घ्यायचं, पाय बी मी बघणार सगळं. पाय आपलं घसरते ते का, कारण की आपलं घसरलं त्यांचं घसरलं राहते ते. थांबलं एवढं काय म्हातारी झाली होती बैल. एक चुकी परत डोसक्याला हात लावून बसायला लागलेलं आयुष्यभर. पाण्यात नाही, पाण्यात नाही, स्लिप होईल बाबा. आधी गुडघा अजून दुखतोय. नाही काय लाडाचं शेट बघूया आधी कार्यकर्ता आपले हे गावातले कार्यकर्ता आहे ते. फाटी बघून आली ते. स्टेजला का तसं ठेवलं
काय काय
मैदान काय घेते ते इथं मग पेहऱ्याला बघायचं येते आपण. आणि इथं स्टेज तसंच ठेवले अजून. चला बघून येऊया. आणि कसलं लोक दिसतंय उन्हाळ्यात वाळ्याला कट दिसतंय. ए काय नाही तुझ्या गावात नाही वरती फाटी चालू. सगळ्या फाटी बघितल्या.
एक नंबर वाटेल जाऊया. इथं काय नाही चालणार. तर काय माहिती का, चिखल आहे खाली, काय टाकून उपयोग आहे.
हा होय बाबा, त्याचं मी आहे म्हणून फाटी बघून यावं.
एकदा पाऊस पडला का नाही, कटाण म्हणजे कटाण.
हा ते बघितले की दिले की आपण राहिला दाटाकडेच पण चिकूल आलाय.
त्याला जर लईच दलदल आहे ती बाजू राहणार.
कारण काय
भाज्याला मग इकडे द्यायचा फेरा.
भाज्याला नाही बस.
कधी कधी वाटतं टेम्पोत घेऊन तिकडे जावं चोराने त्या साईडला. लय लांब पडतंय तुझ्या आईला. वा, तेच की पाऊस उठला ना.
कशाला ती सवय लागली तशी लागली.
डोंगरावर पाऊस होती.
इथं पलीकडेच वाटी.
यायला लागली. ते छकडा लागलेला एक्सरे काढायला लागतोय काय कोणास ठाऊक, अजून दुखतंय. तर ही फाटी बघायला आलो बघा आपण. नाही नाही घेऊ की चिकून आता इथंपर्यंत चांगली आहे. इथं बघा हे जरा बरं वाटते नाही खरं पलीकडे.
नाही नाही, काय खेळ सांगतो तुम्हाला. इथं बरं वाटतंय, वर काटा नाही, इथनं पुढे इथं खाली नाही टाकायला.
हा.
त्याला काय शिकतो नाही, गाडी घुसते.
होय होय होय, नाही जुळत. पाय निसरणार, 100% पाय निसरणार.
होय. गाडी
तिथं जर नाही निसरला पुढं तर निसरणार. गाडी आवराय गेलो.
नाही, घासाला नाही आहे गावाला.
आईला ही दराड आहे बघा. म्हणजे बाजीला इकडे फेरा द्यायचा. बाजी कुठल्या साईडला येते? उजवी साईडला येते ना.
डावी जागा पाहिजे मला.
हा
डावी डावी रस्त्या उजवी साईड आली.
हा तेच की, आपल्या बाजी डावी नाही. घ्या आता वर्ष पट्ट्या बिट्ट्या सगळं आहे.
एक एकदाच केले.
ते कशाला लागला मला चार्जेची गाडी आहे.
चालती नाही ती कुठे आहे?
मग कोण आहे?
दुसरी.
नाही जोडायचं. हे बघा माणसं फेऱ्यासाठी सगळीकडे हिंडायला लागली. ती लय जण फाटी बघायला लागली बघा इकडं आणि बघायला बघा कार्यक्रम बघा. नाद एकच Bailgada Sharyat नाही चालत. तुम्ही चालवा, चालवणार असला तर काय असं आहे. भैयाकडे बावार आहे, भैयाकडे बावार आहे कसं लावसर आले काय? कुठं आले?
इथं आल्या पवाराच्या.
काय झालं? कुठं
तिथं खाली
मागं लागले?
नाही, त्या ह्यानं कुठे गेला तो, त्यानं ढकलून गेलं.
हां हां हां. अरे कुठं लावसट?
बघा इथं आहे, बघा इथं आहे त्यामुळे इकडे या.
आता पुढं जाईल की पुढं.
हाक मारा तिला. गाणं गाणं म्हणते या.
गाणं म्हणते.
होय, व्हिडिओ करायला चालू म्हणा. गाणं व्हिडिओ करायला गाणं म्हणा एकदा. गाणं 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 गाणं
कशी आहे लावसट?
गाणं एकदा एकदा गाणं म्हणा.
<laughs> कशी आहे लावसट? पहिलं आम्ही यांच्या माग लागायची, साडी वाढायची. यो यो
माहीत आहे.
पुढं पुढे हो, पुढे पुढं चल. खूप दिवसातनं रायबा शेटला भरला टेम्पोत. आयला का खाली सू करशील का नाही? हा ए शेठ, कसं आहे डोंगर बिंगर झाडी बिडी अडकलं काय? ओके. तर फाटीजवळ आलोय आपण आता. हे बघू शकता, इथं कुठं तर फाटी आहे त्या, तिथं गेलो शेअर करतो. हा, इथं आयला फाटी कुठं आहे त्या? हजार. हा, येतं काय? होय का ते तिकडं होईल का? आणली की मी. इतकं वार सुटले आणि उड्या मारते ती असले, मस्ती करते ती मस्ती. कोण हो? येसन सोड की. थांब रायबा, रायबा थांब. तर मेका घेतो मारून. इथं सम्राट आणलाय, तर रॉकी आणलाय, रायबा आणलाय. आता बाजीला आणि ब्रह्माला आणायचा आहे. तेव्हा इथं फाटी फाटी तिथे गेलो आणि शेअर करतो मी. चला, मी घेतो मारून. आणा इकडे. इथं इथं घार बघा, घार. घार आहे ना. हा हो, लागल लागल मॅक. असा डोंगर आहे आणि वारं भरपूर सुटलंय आणि असा इथं डोंगर आहे, बरोबर डोंगर माग आहे फाटी. आणि फाटी जर बघितला तर फाटीला बरोबर चढ आहे, असा उराडी आहे, त्यामुळे एक नंबर फेरा पडेल, कसं निघेल चांगलाच या फाटी. पण ह्यात टाकायला नाही फेरा, ही अलीकडची गावताची फाटी त्यात टाकायचं. इथंपर्यंत आहे. इथून ही अशी फाटी आहे बघा, चढ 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 येत जातोय. बघ आता आता छकडा उतरायला चालू आहे इकडे. आता ब्रह्माला नाही बाजीला आणायला निघाले. भैया डोळं लाल भडक केलं साहेबांनी. आता मग ते सुट्टी नाही देणार म्हणतोय. आता झोपाच नुसतं धावतो तुम्हाला.
जरी प्रश्न आहे.
घार कसे भैया घार टपल्या कोण होतं ठीक आहे.
अरे गार कुठे गेली? यात दिसत होती, यात कुठे दिसना झाली? नाही, कमी केलं की बरोबर धरतो आता तिथं. हा, इकडं आहे. निवांत बसले वाऱ्याला. मला वाटतं पिल्लू बिल्लू बघत असेल चिमणीचं वगैरे ना हो. तर पेलवानचा मुक्काम मला वाटतं किती दिवस होता आज? तिसरा. आज 3 दिवस झालं मुक्काम आहे आणि कोणाला माहीत नव्हतं. आज पेलवानचा आहे वाढदिवस. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी आम्हाला कळालं की <laughs> त्या पेलवानच म्हटलं की माझा वाढदिवस आहे, कोणीतरी शुभेच्छा द्या. तर याचा आज वाढदिवस आहे, तर आपल्या फॅमिलीने पण शुभेच्छा द्या. तर आता व्हिडिओ बघ्या, आज जाईल का उद्या जाईल, कारण की वेळ झाला भरपूर.
नुसता पळत नाही, एक एक नंबर केली ती.
तर इकडे काय चाललंय बाय शेठ? अय, काय म्हणलं रायबा, काय म्हणते ते?
काय खाऊन बसला.
पळाला का चांगला?
पाहाला पाहाला.
3 फेरं टाकलं, त्यातला एक फेरा शेअर करायचा फक्त रायबाचा आणि त्याचा आपला सम्राटचा. 2च फेरा आपण शेअर करूया, कारण की फॉकचा वापर केलाय भरपूर. <laughs> ते उद्याच्याला येणार, मी सांगितलं ते म्हणलं येलो डॉलर येईल रे.
ते बारकं व्हिडिओ टाका की. मग तीच सेपरेट टाका दोघात म्हणजे.
ते उद्या सकाळी. आणि आता एक मोठा व्हिडिओ जाईल.
आता इथे
अरे पेलवान जाणार आहे आता, मग काय
ते काय उतरली त्या. अरे दोन्ही हात पाहिजे.
नाही.
होय. नाही नाही, भूक लागते. पाऊस आला नाही का पहिलवान?
भूक लागली तिला दणका, त्यांना भूक नाही सोसत, म्हणजे हे होतं डोकं दुखतं ना. किती वडापाव आणलं तू?
तीन. या तीन आणलं.
असं आता घेऊन खाल्लं.
नाही नाही, घेतली कशाला.
3 वडापाव. अरे आपल्याला आम्हाला काय नाही बघा,
तुम्ही आहो पुढं, तुम्ही नव्हता ना तिथे.
तर माझा उपवास आहे अजून.
पार्टी व छोटीशी आपली बर्थडेची.
छोटीशी पार्टी मुक्काम असतं तर आज, खरं आज काय एकादस, त्यामुळे जुळलं नसतं.
हा हा, तिथलं एक आहे बघ चालू.
सगळं
काय चालू आहे की?
चालू आहे काय? चालू आहे स्प्रे. रायबाला म्हण, रायबाला फोडलाय व्हायचं. आवाज की टिक्या. अरे टिक्या नऊ चिक्या. आणि टिक्या कुठं बसलाय बघा. तर बिचाऱ्याचं लय वाईट वाटतंय. चला, तर पेलवानचा केक आणलाय, केक कापायचा चालू आहे. पेलवान म्हटलं सम्राट पुढं काप्या, सम्राटने गिफ्ट दिले आज. पहिलाच फेरा पळायला चांगलं. चला हा कापा की, खाली बसा पेलवान, खाली बसा. हा, happy birthday to you Samrat. <laughs> नाही केक खाते तुम्ही तवा ते. तर केक कापाय काय आणले बघा. आणि केक तर झाला बर्फ तयार. हे बघा बघा.
बकेट मॉडेल खाली. अरे केकच निघाला जागा.
कापला कापला. ओ हो, हो.
इधर सोन्या.
सोन्या मग असू दे कोणाला तर काय ना. ए,
ए, नाही दादा दादू, अरे हे उद्या नाही खायला येणार बरोबर आहे, नुसतं खायला येणार नाही.
अरे तू खायला आलाय आम्हाला का?
अरे बरं पाय खायला येत नाही केक तुटत नाही.
आम्ही खातो. ए, काय करताय? तो करताय का केक?
माहितच लागते. हा गोंडा भाऊ, गोंडा भाऊ, सोन्या तुला रे.
केक कापताय का चेष्टा करताय?
गोंडा बोलते तसंच खाय खाऊ दे.
असंच आहे.
त्या मुले दाम किती देतो हिला बी द्याव.
हा गोंडा भाऊ घेतला.
खावा तुम्ही.
ये.
खावा बरोबर आहे.
वाढदिवस घ्यायला राहणार पेलवा कशात कापलाय काय काय स्टंट माराय कोयता तलवार घेतली ती. आपण स्टंट मारा घेतलेला नाही. केक कापाय घेतलाय. बाबा अवघड आहे. आता आता मुंग्या लागणार मोठा भाऊ. सगळं का नाही साफसफाई वगैरे करा. मी कोयता धुवून आणलेला मला मी कोयता धुतो.